नमस्कार, Padmaja Rasoi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण तिळाचे लाडू करणार आहोत. त्यासाठी लागणारे जे तीळ आहेत ते छान असे मोत्यासारखे फुलून येण्यासाठी तीळ कसे भाजायचे याची एक मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे तीळ छान भाजले जातात. त्याचबरोबर थोडेसे तीळ हातावरती घेतले आणि ह्या पद्धतीनं चुरा करून पाहिला की अगदी छान असे चुरले जातात. यावरून तुम्हाला तिळाचे लाडू किती खुसखुशीत होतील याचा अंदाज आलाच असेल. त्याचबरोबर त्याचे प्रमाणसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर योग्य प्रमाणामध्ये लाडू कसे करायचे ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडूसाठी इथे मी अर्धा किलो एवढे सफेद तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिश अनपॉलिश कोणत्याही तिळाचा वापर इथे करू शकता. तीळ चांगले निवडून घ्यायचे आणि बारीक चाळणीनं चाळून घ्यायचे. चारशे ग्रॅम एवढा आपण चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. चिक्कीच्या गुळामुळे लाडू छान मऊसूत होतात. पाव किलो शेंगदाण्याचा जाडसर असा कूट तयार करून घेतलेला आहे. एक चमचा वेलची पावडर घ्यायची आहे आणि एक चमचा आपण इथे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तीळ छान फुलून येण्यासाठी एका चाळणीवरती तीळ घ्यायचे आणि तीळ स्वच्छ धुवून घ्यायचे. ही प्रोसेस केल्यामुळे तीळ छान असे भाजताना मोत्यासारखे फुलून येतात. ही प्रोसेस तुम्ही नक्की करून पहा. तीळ धुतल्यानंतर पाणी नितळत एक दहा मिनटं ठेवायचं आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती हे तीळ घालून घ्यायचे. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची आहे. तिळातील पाणी पूर्णपणे आटेपर्यंत एक मिनिटभर याला परतून घ्यायचं. पाणी पूर्णपणे आटल्यानंतर गॅसची फ्लेम आता मीडियम ठेवायची आणि गोल्डन कलरवरती तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना खूप जास्त काळपट कलरवरती जर तीळ भाजले तर तिळाची चव बिघडू शकते, त्यामुळे हलकेसे गोल्डन सोनेरी कलर येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. इथे तीळ छान असे टम्म फुललेले आहेत. आता आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. थोडेसे तीळ हातावरती घ्यायचे आणि या पद्धतीनं चुरा करून पाहिल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे कुरकुरीत तीळ तयार झालेले आहेत. आता पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये जो चिक्कीचा गूळ आहे तो घालून घ्यायचा. तुपामुळे लाडवाला छान चकाकी येते आणि आपण इथे जे गूळ घातलेला आहे तो गूळ खाली करपू नये यासाठी आपण ह्याच्यामध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. आता आपण हा गूळ छान वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती आपण हा जर गूळ परतून घेतला तर तो खाली लागू शकतो आणि मग त्याचा करपट वास येतो. आता इथे तुम्ही बघू शकता एक मिनिटभरातच आपला इथे गूळ छान असा वितळलेला आहे. पण ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये तीळ न घालता एक अजून पाच मिनटं आपण ह्याला असं शिजून देणार आहोत. इथे छान असे ह्याला बबल्स यायला सुरुवात झाले की मगच आपण ह्याच्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि ह्यामध्येच आपण आता शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गॅस जर बंद केला तर मात्र गूळ कडक होतो आणि मग आपलं सगळं मिश्रण एकजीव होत नाही. यामध्येच आता आपण वेलची पावडरसुद्धा घालून घेऊया आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
एक मिनिटभर हे मिश्रण असंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल, पण थंड झाल्यानंतर हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार होतं. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण खाली काढून घ्यायचं. मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे लगेचच लाडू वळता येणार नाही. हलकंसं थंड झालं आणि हाताला सोसवेल इतपत झालं की आपण याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता लाडू वळताना आपण इथे तुपाचा हात लावणार आहोत आणि त्याने लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला लहान मोठे जेवढे लाडू साईजचे आवडत असतील त्या साईजमध्ये लाडू वळून घ्यायचे. आता इथे मी थोडं थोडं मिश्रण घेऊन ह्याचे लाडू वळून घेणार आहे. हे पहा, इथे लाडू वळत असताना अगदी हलक्या हाताने लाडू वळून घ्यायचे, खूप दाबून लाडू वळायचे नाहीत. मस्त असे आपले इथे लाडू पटापट वळून तयार होतात. आता आपण सगळे लाडू छान वळून घेऊया. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर अशाच प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि लाडूसुद्धा अगदी मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. लाडू रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर त्या मला कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी नक्कीच त्याचे उत्तर देईन. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.